आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. जालन्याचे नाव आता फक्त राजकीय सामाजिक वादविवादामुळे चर्चेत आले असे नाही, तर आता मतदानाची टक्केवारी वाढल्यामुळे देखील चर्चेत येणार आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत तब्बल पाच टक्क्यांनी ही वाढ झाली आहे. जिल्ह्यात बहात्तर टक्केपेक्षा जास्त मतदान झालं आहे. कशी झाली वाढ? काय वाटत होतं? बंडखोरांचा, जातीयवादाचा त्रास झाला का? या सर्व प्रश्नांसोबतच मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीचं गमक सांगत आहेत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ. सर, दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावर्षी विधानसभेच्या मतदानाची टक्केवारी वाढली आहे आणि जालनेकरांनी बी प्लस दर्जा मिळवलेला आहे. काय सांगाल याचं श्रेय?
दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये आणि जी आत्ता नुकतीच लोकसभा निवडणूक झाली दोन्हीच्या तुलनेमध्ये आणि मला वाटतंय मागच्या बऱ्याच निवडणुका जर घेतल्या तर हे जालनेकरांसाठी अभिमानाची बाब आहे की हायेस्ट टक्केवारी विधानसभेमध्ये जालना जालना जिल्ह्याला मिळाली आहे. आणि त्यामध्ये जर राज्याचा विचार करायला गेलं तर राज्यामध्ये तीन नंबरवरती जालना आहे एकूण टक्केवारीमध्ये बहात्तर पूर्णांक चौसष्ट टक्के इतका आपला फायनल आकडेवारी आहे आणि ती साडेपाच टक्क्यांनी मागच्या विधानसभेच्या तुलनेमध्ये वाढ ही एक मोठी वाढ आपल्याला मतदानाच्या टक्केवारीमध्ये मिळून येते. मला वाटतं हा ए प्लस सारखा आहे, कारण राज्यामध्ये तीन नंबरला जालना मतदानाच्या टक्केवारीमध्ये येतो.
सर, सध्या जालना जिल्हा हा केंद्रबिंदू आहे, कुठल्या चळवळीचा असेल, जातीयवादाचा असेल, अशा परिस्थितीत एकीकडे टक्केवारी घटण्याची शक्यता होती आणि तुम्ही वाढवली, कसं काय शक्य झालं आहे?
नाही, यासाठी बा बाकी अनुषंगिक बऱ्याच बाबी असतात. प्रशासन म्हणून काही ज्या बाबी असतात त्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु निवडणूक असेल, उमेदवार असेल, पक्ष असेल, चुरशीच्या लढती असतील, हे महत्त्वपूर्ण फॅक्टर असतात. शांततेत पार पडणे आणि मतदार याद्या जास्तीत जास्त व्यवस्थित करणे या भाग घेतो आणि स्वीपच्या कार्यक्रमाअंतर्गत ज्या मतदारांपर्यंत पोहोचणे, त्यांना मतदार चिठ्ठ्या असतील, तर हे प्रयत्न नक्की केले होते. तर त्यामध्ये काही अंशी नक्कीच यश आहे आणि बाकी जसं सांगितलं उमेदवार आणि यांच्यावरती बरंच निर्भर अवलंबून असतं. एकंदरीत चांगली वाढ याच्यामध्ये दिसून आली आणि एक जालनेकरांचं मी अभिनंदन करेल, आभार मानेल सर्व मतदारांचं की कुठेही जिल्ह्यामध्ये जातीय तणाव किंवा याला मतदानाच्या दिवशी कुठेही बोट लागलं नाही, मतदानाला, लोकशाहीला जे बाधक आहेत गोष्टी अशा काही घडल्या नाहीत आणि हे ज्या पूर्णपणे लोकशाहीला पूरक गोष्टी आहेत अशा पद्धतीने शांततेमध्ये जिल्ह्यामध्ये एकंदरीत हे मतदान पार पडलं.
सर, ह्या मतदान वाढीसाठी लोकसभेपासून तुम्ही प्रयत्न करतात, नेमकं कुठला एखादा टप्पा असा आहे का की जो विशेष याच्यासाठी मदत मदतगार ठरला?
आपण युवा मतदार असतील, महिला मतदार असतील यांच्यावरती बराच फोकस केला होता. त्याच पद्धतीने जालना शहरातील मतदान असेल तर त्यावरतीही भर जास्त दिला होता. कारण जालना असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जर आपण विचार केला तर विधानसभेमध्ये मागच्या दोन हजारची एकोणीसशे मी आकडेवारी बघत होतो आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात कमी टक्केवारी, पूर्ण मराठवाडा, कारण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे बैठक होती आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात कमी आकडेवारी असणारा जालना विधानसभा होता. तर त्या अनुषंगाने शहरामध्ये सगळे जे डॉक्टर्स असतील, त्यांच्याकडं काम करणारा स्टाफ असेल, इथले मोठे इंडस्ट्रीज असतील, इथं काही मतदार जर यादीत नसतील, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या अनुषंगाने मागच्या काही दिवसांपासून आमचे प्रयत्न होते. लोकसभेमध्ये त्या अनुषंगाने बैठकाही घेतल्या होत्या, आत्ताही तसे प्रयत्न केले आणि जालना विधानसभेमध्ये एक चांगली वाढ, आपल्याला लक्षणीय वाढ जवळपास याच्यामध्ये बघायला मिळाली. दोन हजार एकोणीसचं जर आपण आकडेवारी बघितली तर पंचावन्न पूर्णांक अठ्ठावन्न म्हणजे साडेपंचावन्न टक्के मागच्या वेळेस होता आणि आत्ता जो आहे जालना विधानसभामध्ये बघितलं तर चौसष्ट पूर्णांक एकोणचाळीस टक्के म्हणजे जवळपास नऊ टक्क्यांनी वाढ आहे. आणि महिला मतदारांच्या बाबतीत बघायला गेलं तर जेव्हा मागच्या वर्षी इलेक्ट्रल रोल मतदार यादी जी पूर्ण जिल्ह्याची होती त्यामध्ये महिलांचं गुणोत्तर पुरुषांच्या एक हजार मागे नऊशे एक होतं, म्हणजे प्रति एक हजार पुरुष नऊशे एक महिला मतदार होते. आणि मधल्या काळामध्ये बरेच ड्राईव्ह घेतले. मुख्यतः हे लक्षात आलं की मुली ज्या असतात अठरा ते तेवीस तेवीस वयोगटामधील चोवीस वय चोवीस पंचवीस वर्षापर्यंत त्यांचे मतदार यादीमध्ये नाव इथं घेतलं जात नाही, कारण मग लग्न झाल्यानंतर त्या तिथं गेल्यानंतर रजिस्टर होतील वगैरे असा विचार असतो. त्यावरती खूप भर दिला होता. आणि महिलांचं जर गुणोत्तर आत्ता विधानसभेच्या अगोदर जर बघितलं आपण तर ते नऊशे एकवीसवर गेलं, तर जवळपास वीस प्रतिपुरुष वीसनी आपण महिलांचं मतदार यादीमध्ये नाव इन्क्लूड करण्यामध्ये यशस्वी झालो. आणि त्याचप्रमाणे नऊ मतदारसुद्धा जे आहेत दीड लक्षापेक्षा जास्त, तर त्याच्यामध्ये अठरा ते तेवीस वयोगटामध्ये म्हणजे पहिल्यांदा विधानसभेमध्ये मतदान करणारे दीड लक्षापेक्षा जास्त नऊ मतदार आपण मध्ये जे ड्राईव्ह झाले त्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला. तर ही मला वाटतं ही एक बाब एक पुरे पुरे म्हणजे जमेची बाब होती ज्याच्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्यामध्ये फायदा झाला.
जमेची बाब आहे. सर, तुम्ही जिल्हाधिकारी झाल्यानंतर तुमची ही पहिलीच निवडणूक आहे तुमच्या मार्गदर्शनाखाली. कशी फिलिंग होती? कारण एवढी मोठी जिल्ह्याची जबाबदारी, लोकसभेची जबाब निवडणूक तुम्ही पहिल्यांदाच पार पडली. काही धाकधूक, उत्साह कसे होते तुमची स्वतःची फिलिंग, काय सांगाल?
मला वाटतं आता मला दीड वर्ष होत आहेत आणि एकंदरीत एक जिल्ह्याच्या पूर्ण याच्याबाबत आत्तापर्यंत कल्पना आली. लोकसभेला थोडी धाकधूक होती, पण विधानसभेला मी निश्चिंत होतो, कारण लोकसभेमध्ये जवळून बघितलं मी आणि कुठेही चुकीचा प्रकार होणार नाही, सगळेजण शांततेत सहकार्य करतील, हा एक विश्वास आणि एक तो अंदाज मला आला होता. त्यामुळे विधानसभेमध्ये शांततेत पार पाड पाडलं जाईल असं एक हे झालं होतं. त्या पद्धतीनं तयारी नक्कीच जास्त करून ठेवली होती, कुठेही काही अनुचित प्रकार होऊ नये, मतदानाचं टक्केवारी वाढावी, त्याच पद्धतीने सोयीसुविधा आहेत त्या जास्तीत जास्त देण्यात याव्या. आपण जवळपास साडेसातशे वर्ग खोल्या जे आहेत, मतदान केंद्र जे आहेत सतराशे पंचावन्नपैकी, तर ते जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विशेष फोकस देऊन त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीनं काही पहिल्यापासून तयारी असल्यामुळे तो विश्वास होता की या सुरळीत पाडल्या जातील आणि त्या पद्धतीची जास्तीची तयारी जी होती ती सुद्धा करून ठेवली होती.
सर, यावर्षीच्या टक्केवारीत एक प्रकर्षानं जाणवत आहे तो म्हणजे महिला उमेदवारांच्या टक्केवारीचा वाढलेला आकडा, हा कसा वाढवला आहे?
जसं सुरुवातीला सांगितलं की महिलांचं नऊशे एकचं जे गुणोत्तर होतं मतदार यादीमधलं, तर ते जवळपास नऊशे एकवीसवर, म्हणजे तो प्रयत्न करून थोडा तर तो एक भाग होता. पण महिला मतदारही यावेळेस बाहेर पडले आणि तो मतदानाच्या टक्केवारीवरून लक्षात येतो की महिला महिला मतदारांचं जर टक्केवारी आपण काढली तर साडे एकाहत्तर टक्के जवळपास महिला मतदार यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे आणि लक्षणीय वाढ आहे. म्हणजे जसं जर जालना विधानसभा जर घेतलं तर मागच्या वेळेस त्रेपन्न टक्के महिलांनी मतदान केलं होतं एकूण जे मतदार यादीमध्ये आहेत, आणि यावेळेस जे आहे ते चौसष्ट टक्केच्या जवळपास, म्हणजे दहा टक्केपेक्षा जास्त वाढ टक्केवारीमध्ये. नंबरमध्ये तर लोकसंख्या वाढते, मतदार वाढतात हा भाग राहतो, पण टक्केवारीमध्ये महिला जेवढ्या बाहेर पडल्या मतदानाला तर ती एक चांगली बाजू या लोक विधानसभेमध्ये आपल्याला दिसून येते. ओव्हरऑल पूर्ण जिल्ह्यातच महिला मतदार सगळीकडे बाहेर पडल्या होत्या. घनसावंगी आणि भोकरदन इथं पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त महिला मतदार बाहेर पडले. सगळ्यात जास्त भोकरदनमध्ये शहात्तर पूर्णांक सोळा इतक्या महिला मतदार बाहेर, घनसावंगीमध्ये पण साडे पंच्याहत्तर टक्के. तर महिला मतदार खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडले आणि नक्की ती राजकीय बाजू असेल, पण हे म्हणायला हरकत नाही की महिला मतदार जे आहेत तर ते यावेळेस उमेदवारांचं भविष्य ठरवू शकतील, अशा पद्धतीनं महिला मतदारांचं यावेळेस सहभाग.
सर, महिलांनी तर तुम्हाला साथ दिली, पण बंडखोर लोक पण खूप उभे होते. मग <laughs> नाही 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 त्यामुळे काही प्रशासनावर वेगळा ताण पडला का की ह्यावेळेस काही होऊ शकतं किंवा असं प्रशासनावर जी सुरक्षा यंत्रणा असते प्रशासनाची, त्याविषयी काही वेगळी यंत्रणा राबवली होती का आपण?
नाही नाही तो तो राजकीय विषय फक्त एक हम्म, हम्म. नाही, जे उमेदवार असतील, जेव्हा राजकीय मान्यताप्राप्त पक्ष असो, अपक्ष असो किंवा जे रजिस्टर्ड पक्षाचे असतात, नोंदणीकृत पक्ष, तर आपण प्रत्येक उमेदवाराला सा सारखी वागणूक देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांची अपेक्षा तीच असते. तर त्या पद्धतीने त्यांचे जे काही कन्सर्न्स असतील, त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या समस्या असतील, तर आपण पूर्ण निवडणूक निर्णय अधिकारी सर्व आणि इथेही जिल्हास्तरावरती त्यांचं परमिशन असेल तर प्रत्येकाला सगळ्यात सारखी वागणूक आणि ती मिळाल्यानंतर कुठेतरी त्यांचं समाधान जर असेल तर ते प्रशासनाला आणि एकंदरीत प्रक्रियेला त्रास देत नाहीत, असं एक लोकसभेमध्ये अनुभवलं होतं. आणि त्याच धर्तीवरती यावेळीसुद्धा आपण त्यांना व्यवस्थित जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे ई सी I गाईडलाईननुसार सहकार्य केलं.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला लोकसभेच्या अनुभवामुळे विधानसभा निवडणूक सोपी गेली असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्की तो मोठा भाग आहे. लोकसभेमध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या होत्या आणि एकंदरीत जिल्ह्यातील मतदारांचं अपेक्षा, मानसिकता, त्यांच्या ज्या जिल्हा प्रशासनाकडून जे त्यांना अपेक्षित नियोजन असेल, भूमिका असेल, तर त्या गोष्टी लक्षात आल्या होत्या आणि त्यामुळं ही मतदान घेण्यासाठी म्हणजे सोयीस्करसुद्धा गेलं आणि एक अंदाज आल्यामुळं ते अडचण आली. त्यामुळं मी सर्व मतदारांचे खरं विशेष आभार मानेल की कुठलाही जालना जिल्ह्यामध्ये अनुचित प्रकार घडला नाही आणि सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे बाहेरून मतदान केलं आणि विशेष सर्व प्रशासनाला सहकार्य केलं.
जालना जिल्ह्यात एकूण बहात्तर टक्केपेक्षा जास्त मतदान झालं आहे. त्यामध्ये परतूर सत्तर, घनसावंगी सत्याहत्तर, जालना चौसष्ट, बदनापूर चौऱ्याहत्तर, भोकरदन सत्याहत्तर. दरम्यान जालना जिल्ह्यामध्ये एकूण सोळा लाख बावन्न हजार पाचशे अकरा मतदार होते. त्यापैकी बारा लाख नऊशे सात मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळेच ही एवढी टक्केवारी वाढून जालनेकरांनी बी प्लस ही श्रेणी प्राप्त केली आहे. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.